किती वेळ दिला पाहिजे स्पर्धा परीक्षेसाठी?
हा एकदम क्रुशल प्रश्न आहे हा. तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी किती वेळ दिला पाहिजे, तर या दोन गोष्टींवरती डिपेंड होतं की एक, तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट काय, तुम्ही कुठल्या पदासाठी, कुठल्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करता आहात, त्याची जाहिरात कधी निघते, त्याची फ्रिक्वेन्सी तुम्हाला अगोदरच माहिती असते, माहीत होणार असते. आता याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की तुम्हाला काय करायचं आहे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये, तुम्हाला हे पद कसं मिळणार आहे हा तर तुम्हाला प्रोसेस माहिती आहे, भाग माहिती आहे, जाहिरात कधी येते, कशी येते. मला वाटतं 2 किंवा 3 अटेम्प्ट हे पुरेसे असतील फुल टाईम तुम्हाला तयारी करण्यासाठी. पण त्यानंतरही तुम्हाला असं वाटतं की आयोगाची मर्यादा आहे की तुम्ही 38 वर्ष, 43 वर्ष MPSCमध्ये देऊ शकतात, UPSCसाठी 32 ते 35 वर्ष तुम्ही देऊ शकता. ही वयाची जरी मर्यादा असली तरी तुमची संसाधनं, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये दुसरं काही अचीव्ह करायचं आहे यासाठीचे तुमचे ठरलेले काही ध्येय असतील किंवा आर्थिक उत्पन्नाचा स्रोत तुम्हाला काही तयार करायचा असेल तर तो तुम्ही करण्यासाठी वेळ दिला पाहिजे. तुमच्या एकूण वाढीवरती, तुमच्या ग्रोथवरती, फॅक्टरवरती तुम्ही काम केलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही ही पार्ट टाईम पण करू शकता स्पर्धा परीक्षा, कारण पहिल्या 2-3 वर्षात तुम्हाला अंदाज आलेला असतो की आपल्याला काय लागणार आहे आणि काय लागणार नाही. तर तुम्ही हे नियोजन करून सुद्धा हे अचीव्ह करू शकता. म्हणजे काय फुल टाईम 2 वर्ष 2.5 वर्षानंतर तुम्ही करायलाच पाहिजे असं नाही. काही पदं आहेत की जिथे याच्यासाठी कायम तुम्हाला सातत्यपूर्ण तयारी करावी लागू शकते. उदाहरण म्हणून आपण PSI या पदाचं बघू. आता या पदासाठी कसं आहे ना, तुम्हाला फिजिकल फिटनेस ठेवावाच लागतो, तुम्हाला चालू घडामोडींचा अभ्यास व्यवस्थित करावाच लागतो, शारीरिक क्षमता चाचणीमध्ये तुम्हाला उतरावं लागतं, त्याच्यामुळे गोळाफेक असेल, थाळीफेक असेल, रनिंग असेल, हे तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह करावं लागतं. पण हे याच पदासाठी का नाही, आपल्याला माणूस म्हणून फिट राहण्यासाठी पण या बाकीच्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. मग ते पद कुठलंही असू द्या. त्याच्यामुळे तुम्हाला कधी कुठली गोष्ट सोडायची आणि कधी कुठली गोष्ट ॲक्सेप्ट करायची हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे किती रिसोर्सेस आहे, किती संसाधनं आहेत, तुम्ही घरच्यांवरती किती दिवस डिपेंड राहू शकतात, या सगळ्या गोष्टींवरती हा भाग असतो.
ओके. तर स्पर्धा परीक्षेसाठी आता जेव्हा आपण एवढी तयारी करतो, एवढा वेळ देतो, तर हे सगळं करत असताना प्लॅन बी असणं गरजेचं आहे का, किंवा तो असायला हवा का?
म्हणजे प्लॅन बी असलंच पाहिजे. प्लॅन बी नाही आणि तुम्ही स्पर्धा परीक्षेत येतात तर आपण जसं पहिले बोलतोय की स्पर्धा परीक्षा हा एक मार्ग आहे, याच्या अगोदर ही स्पर्धा परीक्षा आहे, पास किंवा तुम्ही नापास होऊ शकता. असं इथे स्पर्धा परीक्षेमध्ये कसं आहे ना, कॉम्पिटिशन आहे. तुम्ही एकतर अधिकारी होऊ शकतात किंवा तुम्ही होऊ शकत नाही. मग अधिकारी होण्याचं प्रमाण किती, तर तुमच्या जागा, त्या वर्षी असलेल्या वॅकन्सीज, रिझर्वेशन यावरती डिपेंड करतं. त्याच्यामुळे असं प्रत्येक वेळेस होईल का की तुम्ही पासच होऊ शकाल अशी शक्यता कमी असते, बरोबर. म्हणजे मेजॉरिटी तर विद्यार्थी तयारी करणारे हे नापास होतात. मग याच्यामध्ये प्रयत्नांचा भाग असेल तो भाग आपण सोडून देऊया. पण जर नापास होण्याचं प्रमाण जास्त असेल किंवा उत्तीर्ण होण्याचं प्रमाण कमी असेल तर मग आपण लक्षात घेतलं पाहिजे की पर्याय 2 असला पाहिजे आपल्याकडे. मग तो पर्याय 2 काय असला पाहिजे, तर तुमचं उत्तम ग्रॅज्युएशन असलं पाहिजे, तुमच्याकडे स्किल सेट असलं पाहिजे ज्या जोरावरती तुम्ही नोकरी करू शकतो.
तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून एक डायनॅमिक व्यक्ती असू शकता. तुम्हाला अनेक विषयांची थोडी थोडी माहिती असू शकते. सखोल माहिती असेलच सगळ्या विषयांची असं मी म्हणत नाही, पण थोडी थोडी माहिती असू शकते. त्यातनं तुम्ही तुमचा स्किलसेट सुधारू शकता. तुम्हाला कोणाला कधी कसं अप्रोच करायचं या गोष्टी तुम्हाला समजू शकतात. कुठला कायदा, कुठलं नियमन, कुठली व्यवस्था हे काम करते हेही तुम्हाला माहिती. तर तुम्ही हा पर्याय निवडणं गरजेचं असतं. आणि याच्यासाठी कुठलंही मिनिमम लेवलचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे असा भाग नाही आहे. स्पर्धा परीक्षा या डायनॅमिक होतात. आता आपल्या समोरचे प्रश्न रस्ते, वीज, पाणी अशा समस्या नाही आहे. आता त्याच्या पुढे प्रश्न गेले म्हणजे तुमच्या मोबाईलमधून लोक पैसे काढून घ्यायला लागले, तुमच्यासोबत वेगळ्या पद्धतीनं गुन्ह्यांचं प्रमाण वाढत गेले, तर आपली सिस्टीमसुद्धा त्याच्यासाठी अडॅप्ट असली पाहिजे. म्हणजे लोक चंद्रावर जायचा विचार करतात, लोक मंगळावर जायचा विचार करतात. मग आपण आता रेल्वेच्या समस्या ह्या नागरी समस्या आहेत हे नाकारून चालणार नाही, पण आपल्याला त्याच्या पुढेही जावं लागेल. म्हणजे आपल्याला त्याच्या पुढचाही विचार करायला लागेल. तसाच अधिकारी आपल्याला हवा असेल. AI येतंय, मग AI अनेक लोकांच्या नोकऱ्या खाणार आहे, अनेक लोकांच्या नोकऱ्या जाणार आहे, पण AI अनेक नवीन प्रकारच्या नोकऱ्यासुद्धा देऊ शकतो. त्या गोष्टींचाही आपण विचार करू शकतो. पर्यायी मार्ग असू शकतात.